Satara जिल्ह्यातून एक मोठी आणि हळहळ व्यक्त करणारी बातमी समोर येते. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या महाबळेश्वरमधील आंबेनळी घाटात एका रानगव्याचा भीषण अपघात झालाय. डोंगरावरून चालत असताना तोल गेल्याने हा रानगवा थेट खोल दरीत कोसळला असून या अपघातात तो गंभीर जखमी झालाय. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील निसर्गरम्य पण तितक्याच धोकादायक अशा आंबेनळी घाटात ही घटना घडली. डोंगराच्या कड्यावरून जात असताना रानगव्याचा पाय घसरला आणि तो थेट दरीत कोसळला. या भीषण पडझडीमुळे रानगव्याचा पाय जागीच मोडला असून त्याला गंभीर दुखापत झाली आहे. तो जागेवरून हलण्याच्या स्थितीत नसल्याने वनविभागाला तातडीने पाचारण करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच वनविभागाची तीन पथकं घटनास्थळी दाखल झाली आहेत. अत्यंत दुर्गम भाग असल्याने रानगव्याला बाहेर काढण्याचं मोठं आव्हान वनविभागासमोर आहे.
ठिकाणी पडला?
अहो, च चरत होता तो वरती.
हां.
चरत असताना खाली त्याला अंदाज आला नाही, त्यामुळे तो खाली घरंगळत आला.
अंदाज आला नाही. काय आता त्याचा अ, द- म्हणजे वेदना काय होत्या? त्या काय पाय मोडलेला दिसतोय.
त्याचा पाय आता मोडलेला आहे.
पाय मोडलेला आहे.
हो.
त्यामुळे तुम्ही या डॉक्टरला बोलवले?
डॉक्टर नाही, आमची टीम वरतून येते.
तुमच्या टीमवर नाही ते.
हो, महाबळेश्वर.
तुमचं नाव?
माझं नाव ऋषिकेश प्रभावळे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.